हाय, गुड मॉर्निंग सगळ्यांना. चला तर स्वागत आहे तुमचं माझ्या Ashwini Newalkar व्लॉगमध्ये. तर आत्तापर्यंत तुम्ही माझे व्हिडिओ बघितले असेल, गणपती बाप्पांचं विसर्जन वगैरे झालेलं होतं, ते व्लॉग सगळे तुम्हाला मी शेअर केलेले आहे यूट्यूबवरती. ज्यांनी कोणी नसेल बघितलं तर माझ्या यूट्यूब चॅनलवरती नक्की जाऊन बघा. आणि आता हा व्हिडिओ येतोय तुम्हाला दुसऱ्या दिवशीचा, अनंत चतुर्दशीच्या दिवशीचा. त्या दिवशी आमच्याकडे सगळे गणपती उठतात. चंद्रपूरला खूप मोठी रॅली निघते आणि आम्ही इथे जयंत टॉकीजजवळ येतो बघायला. आणि दरवर्षी गणपती बाप्पा सगळे विसर्जन होतात. खूप मोठे मोठे गणपती बाप्पा असतात, भरपूर प्रमाणात गर्दी पण खूप असते. तर आम्ही इथे माझे मामा सगळे आणि मोठी आई, मी, आम्ही सगळे येतो तिथे बघायला आणि सगळे आम्ही मिळून बसलेलो असतो. आणि तुम्हाला गर्दी दिसतच असेल, बघा किती सारी गर्दी झालेली आहे. भरपूर भाविक येतात गणपती बाप्पांना बघायला आणि अनंत चतुर्दशीच्या दिवशी सगळे गणपती बाप्पा उठतात, तर सगळे एकाच दिवशी सगळ्यांना दर्शन पण करायला मिळतं सगळ्या गणपती बाप्पांचं. आणि या व्हिडिओमध्ये तुम्हाला पण सगळे गणपती बाप्पा दाखवतीये मी, जेवढे शूट केले तेवढे नक्कीच दाखवेल, तुम्ही पण नक्की बघा. आणि कृषिका पण बघा कशी मजा करतीये गणपती बाप्पा बघून, खूप छान वाटत होतं गणपती बाप्पांना असं बघताना. आणि खूप वेगळे वेगळे प्रकारचे गणपती बाप्पा होते, सीन्स होत्या काही छान छान वाटत होतं. हे बघा किती भव्य मूर्ती आहे गणपती बाप्पांची आणि किती रेखीव आहे, खूप मस्त दिसत आहे ना. आणि बरेच ठिकाणी तिथे स्टॉल लागलेले असतात आणि प्रत्येक स्टॉलवरती गणपती बाप्पा आले की त्यांचं खूप ज जोरात जल्लोषात स्वागत केलं जातं. बघा तुम्हाला शूटर नी दिसलंच असेल, असं प्रत्येक गणपती बाप्पांवरती शूटरने त्यांचं स्वागत केलं जातं आणि प्रत्येक मंडळाच्या अध्यक्षाला ट्रॉफी वगैरे दिली जाते. आणि हा विशाल बघा तुम्हाला हाय करतोय आणि ते माझ्या मामीचे भाऊ आहे आणि मामीचा बहिणीचा मुलगा आहे, दोघे जण बघा सगळे. आणि तिकडे तुम्हाला उदय जावई पण दिसत असतील, तो त्यांच्या मंडळाचा गणपती आहे, त्यामुळे ते सगळे हाय करते तुम्हाला. बघा आता प्रत्येक गणपती बाप्पा गेले की मध्ये गॅप असते तर, आणि तिथे डी जे बँडचा आवाज खूप असतो, त्यामुळे तिथे काहीच बोलता येत नव्हतं. सगळं मला व्हॉइस ओव्हर करून सांगावं लागेल या व्हिडिओमध्ये. आणि इकडे बघा सगळे ते गणेश काका जे आहे माझ्या मामींचे लहान मोठे भाऊ, आणि इकडे आई बसली होती, तिकडे मोठ्या मामी आहे, सगळे आम्ही मामी, मोठी आई, मावशी सॉरी सारिका, मी, आम्ही सगळे बसलेलो होतो. आणि इकडे अमोल आणि हे मस्ती करत होते, तिकडे डी जेचा आवाज होता तर तो डान्स वगैरे पण करत होता. आणि हे बघा आता उदय जावई आले होते आम्हाला पाण्याची बॉटल घेऊन, कारण तिथे पाणी प्यायला आम्हाला पाहिजे होतं, तहान खूप लागलेली होती.
आणि ही बघा आपली नवीन जोडी आहे, रुपाली आणि रुपालीचे मिस्टर मंगेश जावई. दोघंही मस्त गणपती बाप्पा बघायला बघायला आले होते ते, तर तिथे बसलेले होते. मग मी पण शूट केलं. आणि तिकडे बघा नंदू मामा पण बसलेले होते. तर ते असे सामाजिक कार्यामध्ये नेहमी पुढेच असतात आणि ते स्टेजवरती बसलेले होते. तर त्यांना अशी खूप आवड आहे सामाजिक कार्यामध्ये पुढे राहायची आणि ते नेहमी सर्वांना मदत करत असतात. खूप छान स्वभाव आहे माझ्या मामांचा. आणि आता इकडे बघा सगळे गणपती बाप्पा चालले आहे. जेवढं माझ्याच्याने होईल तेवढे मी नक्कीच शूट केलेले आहे. आणि इकडे पिया वगैरे आम्ही बोलत होतो, त्यामुळे असं थोडंसं मोबाईल हललेला होता, तर थोडंसं वेगळं शूट झालेलं आहे. इकडे पण खूप छान गणपती बाप्पांचं डेकोरेशन वगैरे पण केलेलं होतं. आणि प्रत्येक गणपती बाप्पा आले की असं शूटरनी त्यांचं स्वागत पण करत होतो. खूप छान वाटत होतं तिथे. खूप आवाज, डी जे, बँड सगळं असं असल्यामुळे आवाज पण खूप होता. आणि आता ती बघा सरलाताई पण आली आहे, माझ्या आत्याची मुलगी, ती तिचा मुलगा तुम्हाला हाय करते, ते दिसेलच समोर व्हिडिओमध्ये, येतीलच ते जवळ. हे बघा तो आलेला आहे. आणि सरलाताई पण आली होती आणि ती थोडी आईला वगैरे भेटायला गेली होती. आणि इकडे बघा आता आम्ही सगळे आमची फॅमिली बसलो होतो, कारण एक एक गणपती बाप्पा गेले की आम्हाला वेळ मिळायचा बसायला. चला तर बघा आता तिथे आम्ही जिथे गणपती बाप्पा बघायला गेलो तिथे मस्त कोणी मसाले भात वाटत होतं, कोणी पाणी, तर कोणी सरबत, असं प्रत्येकजण काही ना काही भाविकांसाठी वाटत होते. आणि तुम्हाला पण खूप मजा येत असेल ना सगळे गणपती बाप्पा बघताना. थोडेफार दिसतच असेल, कारण थोडी गर्दी असल्यामुळे लोकांची तेवढे काही दिसत नव्हते, पण जे मोठे मोठे गणपती होते ते नक्कीच तुम्हाला दिसतील आणि तुम्हाला पण छान वाटत असेल गणपती सगळे बघताना. तर असंच एन्जॉय करा, बघत राहा व्हिडिओ, आवडेल तुम्हाला नक्की. आणि हे गणपती बाप बाप्पा बघा किती मस्त गरुडवरती असं झोक झोका घेत बसलेले आहे. खूप छान सीन होता, ते पण छान वाटत होतं बघायला.
चला तर तुम्हाला सगळे चंद्रपूरचे गणपती बाप्पा बघायला मिळाले असेल आणि सगळे गणपती बाप्पा तुम्हाला कसे वाटले नक्की व्हिडिओमध्ये सांगा कमेंट्स करून. आणि इथेच मी व्हिडिओची एंडिंग करते. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. परत भेटू अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना बाय बाय, गुड नाईट, शुभरात्री. परत भेटू आपण उद्याच्या व्हिडिओमध्ये.